संग्रामपूर येथे जळगाव जामोद मतदारसंघ काँग्रेसतर्फे पंचायत समिती व जिल्हा परिषद आढावा बैठक संपन्न. जळगाव जामोद मतदारसंघ काँग्रेस कमिटीच्या वतीने संग्रामपूर येथे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत मतदारसंघातील विविध गावातील समस्या, निवडणुकीतील तयारी तसेच पक्ष संघटनात्मक बळकटीसंबंधी सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीचे अध्यक्षस्थान प्रकाशभाऊ पाटील यांनी भूषविले, तर प्रमुख उपस्थिती म्हणून जळगाव मतदारसंघ प्रभारी मायतदादा गणगणे, पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रामविजय बुरुंगले, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे पंचायत राज विभागाचे अध्यक्ष अविनाशभाऊ उमरकर आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादलचे उपाध्यक्ष राजेशराव देशमुख हे उपस्थित होते. यावेळी तालुकाध्यक्ष सतीशभाऊ टाकळकर तसेच संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदनाने करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी पक्ष संघटनेच्या विविध घडामोडीवर विचार मांडले. बैठकीदरम्यान आगामी निवडणुकांमध्ये इच्छुक उमेदवारांना आपल्या सर्कलमध्ये जनसंपर्क वाढविण्याचे आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सर्व कार्यकर्त्यांनी लोकांमध्ये राहून पक्षाची भूमिका आणि कार्य धोरण पोहोचविण्याचे निर्देश देण्यात आले. या प्रसंगी नव्याने निवडून आलेले कार्यकारिणी सदस्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार व स्वागत सोहळा पार पडला. उपस्थित मान्यवरांनी नव्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत पक्ष बळकट करण्याचे आवाहन केले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला असून यामुळे संग्रामपूर तसेच संपूर्ण जळगाव जामोद मतदारसंघात काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक दृढ झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.